भारतीय जनता पार्टीच्या युवा तालुकाध्यक्षपदी आकाश कदम यांची निवड. परभणी तालुक्यातील धर्मापुरी येथील युवा कार्यकर्ते तसेच धर्मापुरी ग्रामपंचायतचे सदस्य आकाश कदम यांची भारतीय जनता पक्षाच्या युवा तालुका अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. आज धर्मापुरी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आकाश कदम यांनी आपलं मत व्यक्त करताना भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजे देशमुख व धर्मापुरीचे सरपंच तानाजी कदम यांच्या नेतृत्वामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आणि धर्मापुरीच्या विकासासाठी मी अनेक प्रयत्न करून धर्मापुरीचा विकास कसा होईल हे ध्येय डोळ्यासमोर ठेवलंय. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे मी परभणी विधानसभा असो की धर्मापुरी ग्रामपंचायत यामध्ये जास्तीत जास्त विकासाची कामं करण्यासाठी तत्पर असल्याचं म्हटलंय. आज संपन्न झालेल्या सत्कार सोहळ्या समारंभाप्रसंगी धर्मापुरी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या एवढ्या मोठ्या म्हणजे तालुका लेवलच्या पदा पदापर्यंत मला नेऊ शकलाय. आज सगळ्यात त्याचा तालुका अध्यक्ष पदापर्यंत गेलो मी तिथपर्यंत त्याचं सगळ्यात जास्त श्रेय जात आहे आमच्या धर्मापुरीचे तरुण तडफदार उपसरपंच तानाजी कदम यांना. त्यांच्यामुळेच मी ग्रामपंचायत सदस्य वयाच्या बावीसव्या वर्षी झालो आणि त्यांच्यामुळेच मी कुठंतरी का त्यांनी आतापर्यंत एक कोटी दीड कोटी राजेश देशमुख यांच्या जिल्हाध्यक्ष महानगरच्या यांच्या मार्फत कामं करू शकले. त्याच्यामुळेच मी आज आता सध्या इथपर्यंत गेलो. येत्या काळामध्ये सुद्धा राहिलेले जे गावातले कामं असतील, जिल्हा परिषद सर्कल टाकळी कुंभकर्ण मधले कामं असतील आणि परभणी विधानसभा मतदारसंघातले कामं असतील, राजेश भैयांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कामं करून कसा विश्वास संपादन करता येईल, सर्वसामान्य लोकांपर्यंत कसं जाता येईल आणि धर्मापुरीमध्ये देखील आम्हाला काही काम अजून करायचे तर आणि येत्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला अजून म्हणजे लोकांचा प्रतिसाद मिळावा यासाठी आम्ही तानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली गेली चार वर्ष झालं काम करतो आणि इथून सुद्धा इथून पुढे सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्हाला ग्रामपंचायत लढवायची आणि जास्तीत जास्त एक रोल मॉडेल धर्मापुरी आणि टाकळी कुंभकर्ण जिल्हा परिषद सर्कल हे जिल्हा परिषद सदस्य राजेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला एक रोल मॉडेल टाकळी कुंभकर्ण सर्कल बनवायचे आणि जेवढे होतील आतापर्यंत एक सव्वा कोटी रुपयाचे काम आम्ही धर्मापुरीमध्ये आपण ज्या रोडवर सध्या उभा आहोत हे हे सुद्धा साठ पासष्ट लाख रुपयाचा रस्ता राजेश देशमुख यांनी दिलेला आहे. आणि इथून पुढे देखील जेवढे काय होतील, जेवढे जेवढे शक्य आहेत म्हणजे शक्यपेक्षा काय म्हणतात त्याला अशक्य नाही ते सुद्धा आम्ही राजेश देशमुख यांच्या मार्फत कामं करण्याचा प्रयत्न करू. आणि पालकमंत्री आदरणीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी. आता एवढी मोठी इथून गल्ली ते दिल्ली सत्ता असताना माझ्यासारख्या एवढ्या सर्वसामान्य घरातल्या युवकाला तालुका अध्यक्ष पद दिले. आता याच्यात मला रात्रीचा दिवस करून तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास कसं पक्षासाठी आणि या लोकांसाठी काम करता येईल त्याचा मी प्रयत्न करेन. काय त्याचे आभार शब्दामध्ये व्यक्त करताच येत नाही. त्यांनी मला वयाच्या बावीस वर्षी ग्रामपंचायत सदस्य केलेले. आता मी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष झालो, भारतीय जनता पक्ष जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षात तालुका अध्यक्ष झालो. त्याचे आभार मी शब्दात कसे व्यक्त करू? मला ते काहीतरी करून दाखवावं लागेल ना. आता सध्या काही शब्दामध्ये मी बोलणार नाही. आता येत्या काळामध्ये तुम्हाला दिसन, परत तुम्ही तुम्हीच या.
अ, खरंच आमचे परभणी महानगर जिल्हाध्यक्ष यांनी आमच्या गावातील तरुण अ, नेतृत्व आकाश कदम याला भार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे. खरंच अ, आकाशचं कार्य पण तसंच आहे, ते योग्य माणसाला तालुका अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि इथून पुढे आकाशला तालुका अध्यक्षपद मिळाल्यानंतर खरंच ते या पदाचं संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि याचा तालुका अध्यक्षपदाचं आमच्या गावाला तर फायदा होणारच आहे, तसंच आमच्या जिल्हा परिषद सर्कल आणि तालुक्याला देखील अ, चांगल्या प्रकारे आकाश काम करेल हे मला शंभर टक्केच माहिती आहे. आका-, आकाश तसा त्याच्या कार्यातच तर गुण आहे, त्यामुळे त्याला योग्य पद मिळालेलं आहे आणि ते संधीचं सोनं करेल शंभर टक्के.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. Loknayak news.